नमस्कार, मी डॉक्टर शशांक अटगुडवार, कन्सल्टंट लॅप्रोस्कोपिक आणि जनरल सर्जन आहे, VishwaRaj Hospital, Pune. आजचा आपला चर्चेचा विषय आहे मूळव्याध म्हणजे हिमोरॉइड्स किंवा पाईल्स. मूळव्याध म्हणजे काय असतं की आपल्या ज्या शरीरामध्ये संडास जिथून निघतं तिथं काही नसा असतात आणि त्या नसा फुगल्यामुळे किंवा ते मोठ्या झाल्यामुळे त्याच्यात भरपूर कारणं असतात. त्याच्यामुळे जेव्हा संडास तिथून जातं तेव्हा तिथं कोंब येणे किंवा रक्त जाणे हा एक प्रकार होतो. आता मुळव्याधाचे कारण काय? मुळव्याधाचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे कब्ज होणे. याला आपण सगळ्यात जास्त दुर्लक्ष करतो, पण कब्ज खूप लोकांना खूप वर्षापासून असतं आणि त्याच्यात ते लोक ट्राय करतात किंवा प्रयत्न करतात की काही चूरण घेणे किंवा काही करणे आणि त्याला कमी करणे. हे थोड्या वेळासाठी ठीक असतं, पण जेव्हा हे लाँग टर्म म्हणजे खूप वेळासाठी चार पाच सहा वर्ष एकच गोष्ट तुम्हाला वारंवार शरीराला ते खाली जावं लागतं तेव्हा पाईल्स होतात. तर पहिलं मुख्य कारण म्हणजे कब्ज. की दुसरं मुख्य कारण म्हणजे त्याचं टॉयलेटमध्ये खूप वेळ बसून राहणे. आता यंग जनरेशनला असं प्रॉब्लेम झाला आहे की लोक मोबाईल घेऊन टॉयलेटमध्ये जातात आणि मोबाईलमध्ये तासनतास किंवा अर्धा तास त्या मो आपल्याला स्टूल करायला किंवा मोशन पास करायला लागतं. The amount of time म्हणजे टाईम जेवढा तुम्ही जास्त लावता मोशन पास करायला, त्याच्या हे पण एक कारण आहे पाईल्स होण्याचं. हे दोन मुख्य कारणं आहे. तिसरं आपलं लाईफस्टाईल, एक्झरसाईज कमी होणे किंवा फायबर जास्त कमी होणे जेवणामध्ये, पाणी कमी पिणे, हे सगळे कारणं आहे आपले पाईल्स किंवा हिमोरॉइड्स किंवा मूळव्याध होण्याचे. काय त्रास झाला की आपण हा विचार करायचा की मूळव्याध आहे. पहिला प्रश्न असतो की काय सिम्पटम्स किंवा काय दि-, चिन्ह दिसल्यानंतर आम्ही विचार करायचा की हे मूळव्याध असू शकतं किंवा डॉक्टरांना आपण दाखवायला पाहिजे. जेव्हा आपण संडास पास करतो त्याच्यानंतर जर ठिपक्या ठिपक्यानी रक्त पडत आहे तर आपण विचार करायचा की हे मूळव्याधाचे लक्षण असू शकतात. आणि हे एक दोन तीन दिवसानंतर पण कंटिन्यूज राहिलं किंवा वारंवार होत राहिलं तर तुम्ही हे डॉक्टरांना तुम्ही दाखवा आणि त्याचा इलाज करून घ्या. त्याच्यानंतर होतं जे कॉमन आहे, ज्याला आपण दुर्लक्ष करतो, हे संडासाच्या जागे अवतीभोवती इचिंग होणे किंवा खाज सुटणे हा पण एक त्याचा प्रकार किंवा इनिशियल सायन्स म्हणजे सुरुवातीचे सायन्स असं म्हणू शकतो आपण. तर ते होतास किंवा कब्ज असल्यास तुम्ही डॉक्टरांना भेटा, त्यांना तपासणी करू द्या. डॉक्टरांना भेटल्यानंतर डॉक्टर्स काय करतात हा प्रश्न मेन असतो आपल्या डोक्यामध्ये की मनामध्ये, की डॉक्टर्स काय विचार करतात किंवा कोणते एक्झामिनेशन सांगतील किंवा कोणते टेस्ट सांगतील. आता पाईल्स आणि हे पाईल्स किंवा दुसऱ्या गोष्टी विचार किंवा डायग्नोज करायला हे ता डॉक्टर एक तपासणी करतात, त्याचं नाव असतं प्रोक्टोस्कोपी. एक छोटी दुर्बीण ती तुमच्या संडासाच्या रस्त्यातून टाकून तिथं पाईल्स आहे की नाही ते पाहायला जातं. दुसरी गोष्ट आहे की याचे काय कॉम्प्लिकेशन, म्हणजे जर आपण ट्रीटमेंट नाही केली तर त्याचा काय परिणाम असू शकतो. त्याचा परिणाम असा असू शकतो की पाईल्सला वारंवार रक्त गेल्यामुळे हिमोग्लोबिन किंवा रक्त कमी होणे हा एक मोठा कारण असू शकतो.
किंवा थकवा जाणवणे किंवा विकनेस येणे आणि पोट साफ नाही झाल्यामुळे जो अनइझिनेस किंवा आपण म्हणतो की दिवस खराब गेला किंवा पोट साफ झालं नाही, हा एक प्रकार पूर्ण वेळेस राहू शकतो. आता पाईल्स आणि मूळव्याधमध्ये चार ग्रेडिंग असतात, grade one, two, three, four severity wise. म्हणजे जसं जसं इनिशियल स्टेजेसमध्ये ग्रेड वन असतं आणि जे सगळ्यात शेवटचं असतं ते ग्रेड फोर असतं. आता ट्रीटमेंट पण त्याच्या हिशोबाने, ग्रेडिंगच्या हिशोबानेच असतं. आपल्या आता हातात किंवा आता डॉक्टरांकडे काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आहे हे आपण जाणून घेणे खूप गरजेचं आहे. सगळ्यात लेटेस्ट म्हणजे लेझर ट्रीटमेंट. लेझर ट्रीटमेंटचा फायदा हा होतो की पेशंट लवकर घरी जातो. सकाळी आल्यानंतर दुपारी ऑपरेशन झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत तो घरी जाऊ शकतो किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत, आणि तो कामाला दोन दिवसानंतर लगेच लागू शकतो. ही जी सुविधा आहे लेझरची ही पहिले नव्हती, पण आता काही वर्षांपासून ही अवेलेबल आहे आणि VishwaRaj Hospitalला आपण ही सतत करत आहे आणि पेशंटचे रिझल्ट्स पण खूप चांगले आहेत. त्यामुळे ही एक ट्रीटमेंट ऑप्शन आपण सगळ्यात वरती ठेवतो. दुसरं ऑप्शन आहे स्टॅपलर ट्रीटमेंट. स्टॅपलर ट्रीटमेंट आपण ग्रेड थ्री किंवा ग्रेड फोर हिमोरॉइड्सला जास्त वापरतो, कारण की ते मोठे हिमोरॉइड्स असतात. लेझरचं त्याच्यावर एवढा इफेक्ट होणे, त्याची जी क्षमता आहे ती स्टॅपलरपेक्षा थोडी कमी आहे. त्यामुळे ग्रेड फोर हिमोरॉइड्सला आम्ही स्टॅपलर्स वापरतो. त्याच्यात पण तुम्हाला लक्षात येईल की पेशंट लगेच घरी जातो दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीपासून कामाला लागतो. याला याच्यात काही जखम नसतं, टाके नसतात किंवा काही नसतं. त्यामुळे पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्ह ज्याला आपण म्हणतो त्याला डॉक्टरांना सतत दाखवण्याची गरज पण भासत नाही. आता आपल्या मनात जेव्हा डॉक्टरांकडे जातो आपण तेव्हा मनात खूप प्रश्न असतात आणि ते कोणते कोणते प्रश्न तुम्ही डॉक्टरांना विचारायला पाहिजे ट्रीटमेंट किंवा काही पण ऑपरेशनचं डिसिजन घेण्या पहिले, हे आपण जाणून घेऊ. सगळ्यात पहिले डॉक्टरांना विचारायला पाहिजे की हे का झालं माझ्यामध्ये. सगळ्यांचे कारणं वेगळे वेगळे असू शकतात, त्यामुळे तुम्ही कारण जाणून घेणे हे खूप गरजेचं आहे. कारणचं निदान करणं, ऑपरेशन झाल्यानंतर ते निदान पूर्ण होणे हे पुन्हा पाईल्स न होण्यासाठी खूप गरजेचं आहे. दुसरा प्रश्न आपण विचारतो की बेस्ट ट्रीटमेंट काय ऑप्शन आहे. हे नेहमीच त्यांना विचारायला पाहिजे की तुमच्याकडे बेस्ट ट्रीटमेंट ऑप्शन काय अवेलेबल आहे. आजच्या डेटमध्ये पाईल्ससाठी लेझर ट्रीटमेंट ही सगळ्यात बेस्ट आहे आणि ती डॉक्टरांकडे अवेलेबल आहे की नाही हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट आपण जाणून घ्यायला पाहिजे की आपण ऑपरेशन झाल्यानंतर किती दिवसांनी कामाला जाऊ, कारण की याला आम्ही डाऊन टाईम म्हणतो. म्हणजे ऑप ऑपरेशन झाल्यापासून पेशंट घरी जाऊन आपण कामाला केव्हा लागत आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की हे लीव्ज मॅटर करतात, आपले सुट्ट्या मॅटर करतात, पगार कटतं, बाकीच्या गोष्टी असतात. तर त्याच्यामुळे आपण ऑपरेशन झाल्यानंतर कामाला किती लवकर लागू हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट, हे कसं आपण आपल्या लाईफस्टाईल चेंजेसमध्ये अवॉइड करू शकू पुन्हा होण्यासाठी किंवा ज्यांना नाही आहे त्यांना न होण्यासाठी, हे जाणून घेणे गरजेचं आहे.
लाईफस्टाईल चेंजेसमध्ये काय करायला पाहिजे किंवा जेवणाच्या हॅबिटमध्ये काय करायला पाहिजे? लाईफस्टाईल चेंजेसमध्ये तुम्ही एक्सरसाइजेस रेग्युलरली करायला पाहिजे. दुसरा प्रश्न दुसरा हे असतं की आपल्या डाएटमध्ये फायबर इन्क्लूड करणे खूप गरजेचं आहे. एका माणसाला thirty five gram minimum fibre दिवसाला पाहिजे आणि हे इन्क्लूड करणे गरजेचं आहे. ते कशा प्रकारे इन्क्लूड करू शकतो आपण? फ्रूट्स खाऊन किंवा सॅलड्स खाऊन किंवा ग्रीन व्हेजिटेबल्स खाऊन हे आपण इन्क्लूड करू शकतो. तिसरा प्रश्न असतो की फास्ट फूड हे खायला पाहिजे की नाही? खायला पाहिजे, पण ते लिमिट अमाऊंटमध्ये खायला पाहिजे. ब्रेड किंवा मैद्याचा उपयोग हे कमीत कमी प्रमाणात करा पाहिजे. चौथी गोष्ट, आपण हे विचार करायला पाहिजे की आपण दिवसामध्ये किती पाणी पित आहे. एक साधारणतः मनुष्याला तीन ते साडेतीन लिटर दिवसाला पाणी प्यायला पाहिजे. मग ते काही असू शकतं, ज्यूस असू शकतो किंवा फ्रूट ज्यूस किंवा नारळ पाणी असू शकतं, पाणी असू शकतं, पण लिक्विड अमाऊंट तीन ते साडेतीन लिटर आपल्या जेवणामध्ये किंवा दिवसामध्ये हे इन्क्लूड करायला पाहिजे. ते पाईल्स न होण्यासाठी किंवा जे पाईल्स अर्ली स्टेजेसमध्ये आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी खूप उपयुक्त आहे.